नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लेकीचं प्रेम परजातीच्या मुलावर जडलं. दोघेही प्रेमात पळून गेले, मात्र पोलिसांनी त्यांना धरून आणलं. आई वडिलांनी खूप समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रेम केलेल्या मुलाला लेक सोडायलाच तयार नव्हती. समाजात होणाऱ्या बदनामीला वैतागून अखेर आई वडिलांनी झोपेत असणाऱ्या पोटच्या मुलीलाच विळ्याने मानेवर, डोक्यावर वार करत तिच्या प्रेमाचा शेवट केलाय. ही घटना नांदेडच्या हिमायतनगरमध्ये घडली आहे. नांदेडच्या हिमायतनगर शहरात ऑनर किलिंगचा थरार घडलाय. समाजात होत असलेल्या बदनामीच्या भीतीने आई वडिलांनीच पोटच्या मुलीला विळ्याने वार करून निर्घृण हत्या केली आहे. ही घटना हिमायतनगर शहरातील नेहरू नगर भागात घडली आहे. या प्रकरणी हिमायतनगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. अंकिता असे मृतक मुलीचे नाव असून ती 17 वर्षाची आहे. हिमायतनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील नेहरू नगर भागात पवार कुटुंब राहते. या कुटुंबातील मुलीचे सूत परिसरात असणाऱ्या एका युवकाशी जुळले होते. हा प्रकार लक्षात आल्यानंतर घरच्यांनी मुलीला अनेक वेळा समज दिली, मात्र आईवडिलांनी समज दिल्यानंतरही ही मुलगी प्रियकराच्या सातत्याने संपर्कात होती. इतकंच नाही तर मागील महिन्याभरापूर्वी ही मुलगी प्रेमी मुलासोबत पळून गेली होती. मुलीला पळवून नेणाऱ्या मुलाविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुलीचे समुपदेशन करून आई वडिलांच्या स्वाधीन केले होते. मात्र मुलीच्या वागण्यात कोणतीच सुधारणा झालेली दिसत नव्हती. सदरील मुलासोबत लग्न करते असा हट्टास धरून मुलगी बसली होती. मुलीच्या या हट्टासामुळे आपली समाजात बदनामी होत आहे असे म्हणत माता पित्यांनी तिला संपवण्याचा निर्णय घेतला. यानंतर अंकिताच्या आईवडिलांनी आपल्या पोटच्याच मुलीवर विळ्याने सपासप वार केले. या हल्ल्यात अंकितेचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. रात्री अंकिता ही गाढ झोपेत होती, तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिच्या गळ्यावर, मानेवर आणि डोक्यावर विळ्याने वार केले. या घटनेप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मृतक अंकिताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवून देण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच धर्माबादचे उपविभागीय अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते.